जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कुसुम सोलार पंपाची जी मेडा बेनिफिशरी ॲप्लिकेशन आहे याविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सेल्फ सर्वेचे पेमेंट ऑप्शन, सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले आहे की नाही, तर ते कशा प्रकारे चेक करता येणार आहे, तर याविषयी देखील आपण माहिती जी आहे तर ती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, छोटाच व्हिडिओ बनवलेला आहे. काही जे शेतकरी आहेत तर ते व्हिडिओ अधुरा बघतात किंवा अपूर्ण व्हिडिओ बघतात, मध्येच व्हिडिओ सोडून जातात, त्यामुळे त्यांना जी माहिती आहे तर ती संपूर्ण माहिती समजत नाही. तर आपण अशा प्रकारे यूट्यूबवर आल्यानंतर वर सर्च बारमध्ये agrotechnique नाव जे आहे आपल्या चॅनल ते जर ते सर्च करा. त्यानंतर जर आपण आता व्हिडिओ बघत असाल तर खाली डायरेक्ट चॅनलचा जो लोगो दिसत आहे त्यावरती क्लिक करा. त्यानंतर पहिलाच पाच मिनिट अकरा सेकंदाचा जो व्हिडिओ यावरती क्लिक करायचे आहे. तर मी सुरुवातीपासून जे शेतकरी नवीन आहेत त्यांच्यासाठी माहिती सांगतोय, तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला ते लिंक वगैरे जी माहिती आहे तर ती समजणार आहे.
टेक्स्टबुक सुपर कोचिंगमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
तर अशा प्रकारे आपण चॅनलवरती आल्यानंतर हा व्हिडिओ प्ले करा.
टेक्स्टबुक सुपर कोचिंग तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आला आहे एमपीएससी फाउंडेशन बॅच दोन हजार चोवीस राज्यसेवा प्लस कंबाईन बॅच सुरुवात होती सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला.
त्यानंतर खाली डिस्क्रिप्शन आहे, तर मोरवरती क्लिक केल्यानंतर खाली डिस्क्रिप्शन दिसत असेल आपल्याला. तर अजून एकदा मोर ऑप्शनवरती क्लिक करायचे, जे दिसत आहे इंग्लिशमध्ये देण्यात आले.
या बॅच मध्ये मी रितेश किरड आणि माझ्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे राज्यव्यवस्था या विषयाची संपूर्ण रणनीती, मार्गदर्शन.
यामध्ये जी माहिती आहे सोलार पंपची तर ती देखील सांगण्यात आली आहे. कुसुम सोलार पंप जे पेमेंट आहे तर ते कशा प्रकारे करायचे, त्यानंतर आपल्या लाभार्थी यादी असो, तर ही सर्व माहिती आपण इथे अपलोड केली आहे. त्यानंतर कुसुम सोलर पंप यादीची जी लिंक आहे तर त्यामध्ये खाली दुसऱ्या दोन नंबरच्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचे आहे, म्हणजे आपण डायरेक्ट वेबसाईटवरती जाणार आहोत. तर या ठिकाणी आल्याच्यानंतर आपल्याला समोरच जी हेडलाईन आहे Kusum solar pump self serve ॲपद्वारे कशा प्रकारे करावा, तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे, म्हणजे आपल्याला ॲपची लिंक जी आहे तर ती डायरेक्ट भेटणार आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला माहिती देखील भेटणार आहे की कशा प्रकारे आपण जो सेल्फ सर्वे आहे तर तो आपण करू शकता. तर मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब न करता जर बघत असाल तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारलेले जे प्रश्न आहे तर त्याचे उत्तर आपल्याला भेटले तरी बी आपल्याला समजणार नाही. तर खाली हे बघू शकता, पोस्टच्या खाली आपण solar pump self serve app download यावरती क्लिक करा, अशी जी माहिती आहे तर यावरती क्लिक करा. डायरेक्ट आपण प्लेस्टोरवरती जाणार आहात. तर येथे मेडा बेनिफिशियरी नावाचे जे ॲप्लिकेशन आहे तर हे मी ऑलरेडी आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केले होते, त्यामुळे याला आता अपडेट आले. साधारण दोन ते तीन दिवसामध्ये ॲपला जे आहे तर ते अपडेट येत असते. तर याच ठिकाणी बरेच शेतकरी चुका करतात की जे ॲप आहे तर ते डाउनलोड करून ठेवतात प्लेस्टोरवरून, त्यानंतर त्याला अपडेट वगैरे करत नाही. त्यांना सेल्फ सर्वेचे ऑप्शन जे आहे तर ते चेक करण्यासाठी अडचण येते, काही वेळेस ओ टी पी येत नाही किंवा इनव्हॅलिड क्रे क्रेडिशन दाखवतं. तर असे बरेच सारे प्रॉब्लेम येतात. काही शेतकरी जे आहेत तर ते सेल्फ सर्वे देखील करतात, पण तो सेल्फ सर्वे अपलोड होत नाही. त्यासाठी ॲप हे अपडेट करून घ्या जर अपडेट केले नसेल, आणि अपडेटेड व्हर्जन जे आहे ॲपचं तर ते वापरत राहा. त्यानंतर ॲप जे आहे तर ते ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस येणार आहे. तर यामध्ये जी माहिती आहे तर ते ती तीन पेजमध्ये देण्यात आलेली असते, तर ती सर्व स्किप करून आपण पुढे पुढील पेजवर जाणार आहोत, ज्या ठिकाणी आपल्याला रजिस्टर मोबाईल नंबर अर्जासाठी जो आपण रजिस्टर मोबाईल नंबर दिलेला होता कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत दुसरा कुठलाही मोबाईल नंबर या ठिकाणी चा ग्राह्य धरला जाणार नाही, आधार कार्ड वगैरे कुठलाही नाही. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून आपण ॲरोवरती क्लिक करा. आपल्याला जो ओ टी पी आहे तर तो ओ टी पी आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती जाणार आहे. जर आपला ओ टी पी जात नसेल तर घाबरून जाऊ नका. आपला जो अर्ज आहे तर तो ऑनलाईन कशाप्रकारे चेक करायचा तर तो आपण याआधी व्हिडिओ बनवला आहे, तो चॅनलवरती जाऊन बघून घ्या. त्यानंतर ओ टी पी आल्यानंतर आपल्याला ओ टी पी जो आहे तर तो व्हेरीफाय करायचा आहे. खाली व्हेरीफाय बटनावरती क्लिक करून आणि जे आपलं अकाउंट आहे, जर आपल्याला सेल्फ सर्वे त्याचबरोबर सोलार पंपाचे जे पेमेंट आहे तर त्याचे जर ऑप्शन आलेले असेल तर कशाप्रकारे स्टेटस दिसतो ते पुढे बघा. तर आपण जो ओ टी पी आहे तर तो व्हेरीफाय केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे सहा बॉक्स दिसतात. त्यानंतर वर जो निळा बॉक्स आहे ॲप्लिकेशन डिटेल यावरती क्लिक करायची. आपली संपूर्ण जी माहिती आहे शेतकऱ्याची, ॲप्लिकेशन I D असो, आधार नंबर असो, मोबाईल नंबर असो, तर ही सर्व जी माहिती तर या ठिकाणी दिसत असते. तर मित्रांनो, बरेच शेतकरी काही ठिकाणी जे आहे तर मोबाईल नंबर चुकीचा टाकतात, ओ टी पी चुकीचा टाकतात, त्यामुळे त्यांचे जे ॲप्लिकेशन आहे तर ते वर्क करत नाही किंवा पुढे त्यांचा अर्ज आहे तर दाखवत नाही. तर हे बघू शकता या शेतकऱ्याला इथे सेल्फ सर्वेचे ऑप्शन जे आहे तर ते आलेले आहेत, खाली निळ्या बॉक्समध्ये दिसत आहे. त्यानंतर वरती त्याचे नाव वगैरे देखील देण्यात आलेले आहे. सर सेल्फ सर्वे ऑप्शनवरती क्लिक करा आणि आपला जो सेल्फ सर्वे आहे पाण्याच्या स्रोताबरोबर विहीर असो, बोरवेल असो किंवा इतर जो आपला पाण्याचा स्रोत आहे तर त्या ठिकाणी जाऊन फोटो वगैरे काढून घ्या. लँडचा फोटो काढायचा आहे. याविषयी आपण जो व्हिडिओ आहे तर तो चॅनलवरती अपलोड केला आहे, पण बरेच शेतकरी हा व्हिडिओ जे आहे तर ते अर्धवट बघतात किंवा अधुरा व्हिडिओ बघून जे आहे तर ते निघून जातात, त्यामुळे त्यांना जी माहिती आहे तर ती समजत नाही. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.